मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेचे स्वरूप असे आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेकरिता 5500 कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे. उमेदवाराचं वय 18 ते 35 वर्ष या वयोगटातील असावं लागेल. उमेदवारांना प्रशिक्षण कालावधीत 12वी उत्तीर्ण रुपये 6000, ITI व पदविका उत्तीर्ण रुपये 8000, पदवीधर आणि पदव्युत्तर उत्तीर्ण रुपये 10,000 असं दरमहा विद्यावेतन मिळणार आहे. कार्यप्रशिक्षण अर्थात इंटर्नशिप हा कालावधी 6 महिने राहील. शासकीय, निमशासकीय कार्यालये, महामंडळे व विविध क्षेत्रातील प्रकल्प, उद्योग, स्टार्टअप्स या आस्थापनांनी आवश्यक मनुष्यबळाची मागणी ऑनलाईन नोंदविणे गरजेचे आहे. उद्योग क्षेत्रात प्रत्यक्ष कार्य करणाऱ्या प्रशिक्षणाद्वारे उमेदवारांना रोजगारक्षम करून उद्योगाकरिता कुशल मनुष्यबळ तयार करणार आहेत. प्रत्येक आर्थिक वर्षात 10 लाख कार्यप्रशिक्षण अर्थात इंटर्नशिपच्या संधी उपलब्ध होतील. प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक व शहरी भागात 5000 लोकसंख्येसाठी एक असे एकूण 50,000 योजनादूत या योजनेकरता नेमले जातील. इच्छुक उमेदवारांनी कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या ww.rozgar.mahaswayam.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन नोंदणी करणे आवश्यक आहे.